नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज ना मंडळी, घरच्यांची खोड मोडण्यासाठी मी रात्रीच्या जेवणात रोजचं जेवण न करता असं वेगळं आणि स्पेशल केलं की घरच्यांपुढे ताट येताच सगळी आश्चर्यचकित झाले. ताटात तरीदार रस्सा, वाफवलेली मोडाची मटकी, फरसाण. आता तर तुम्हाला कळलंच असेल की मी काय केलं. बरोबर मंडळी, आज घरच्यांसाठी स्पेशल मिसळ केली. आजची स्पेशल मिसळची रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून घेतला आहे. कढई त्यावर गरम करायला ठेवली होती. कढई छान नॉर्मल गरम झालेली आहे. आता मी तेल घालून घेते. इथे मी 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता मी कढईत अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि अर्धा चमचा मोहरी घालून घेते. 1 कांदा बारीक चिरलेला घालून घेते. कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही. कांदा ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. हे पहा, कांद्याला छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता टोमॅटो घालून घेते. इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो मी तेलामध्ये घातलेला आहे. टोमॅटो तेलात गळेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते. तेही मी तेलात चांगली कडक होईपर्यंत तळून घेते. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो तेलात लवकर गळेल. आता थोडीशी हळद घालून घेते आणि तेलात चांगली परतून घेते, म्हणजे मटकीला छान पिवळसर रंग येईल. आता मोड आलेली मटकी 125 ग्रॅम घालून घेते. सगळी मटकी मी कढईमध्ये घालून घेतली आहे. आता तेलात मटकी चांगली परतून घेते. आता मटकी शिजवण्यासाठी 1 तांब्या गरम पाणी घालून घेते, म्हणजे मटकी लवकर आणि मऊसूद शिजेल. पळी धुवून घेतली आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि 15 मिनिट मटकी शिजवून घेते. आता वाटण भाजून घेते. इथे मी छोटी कढई गरम करून घेतली आहे. 1 चमचा तेल घालून घेते. तेल चांगलं नॉर्मल गरम झालं की लगेच 1 तुकडा खोबऱ्याचा उभा आणि पातळ कापलेला घालून घेते. चांगला ब्राऊन रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. हे पहा, खोबऱ्याचा रंग छान चेंज झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता कढईमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घेते आणि 2 इंच अद्रक पातळ कापलेलं घालून घेते. तेल गरम असल्यामुळे लसूण आणि अद्रक लवकर फ्राय झालं आहे. तेही मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता कांदा तेलात घालून घेते. इथे मी 2 कांदे उभे कापलेले घालून घेतलेले आहे आणि कांदा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. हे पहा, कांद्याचा रंग छान चेंज झाला आहे. आता कांदा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि चांगलं बारीक वाटण वाटून घेते. आता मटकी शिजली का नाही ते पाहते. इथे कढईवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे.
मटकी थोडीशी ढवळून घेते चमच्याने, थोडीशी चमच्यामध्ये काढून घेते आणि हाताने दाबून बघते. हे पहा, किती छान मऊसूत मटकी शिजलेली आहे. आता गॅस बंद करते आणि मटकीचं पाणी येळून घेते. शिजवलेली मटकी एका भांड्यात ठेवते आणि आळणी पाण्याचा रस्सा करून घेते. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. मटकी शिजवून घेतली तीच कढई मी रस्सा करण्यासाठी यूज करते. कढईत 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घालते म्हणजे रश्श्याला तरी छान येईल. आता तेलामध्ये काही खडे मसाले घालून घेते. 2 ते 3 तेजपत्त्याची पाने घालून घेतली आहे. छोटी पाने आहेत म्हणून मी 3 घेतली आहे. मोठी पाने असेल तर 1 घाला. 2 लवंगा, 1 चक्रीफूल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची तेलात घालून घेतली आहे. आता वाटण घालून घेतलं आहे. आता वाटण तेलात एकजीव होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, वाटण छान तेलात एकजीव झालं आहे. आता थोडंसं हिंग घालून घेते आणि काही सुके मसाले घालून घेते. थोडीशी हळद, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे सवाईचा मिसळ मसाला. आता सर्व सुके मसाले वाटणात एकत्र करते. सुके मसाले आणि वाटण तेलात एकजीव होईपर्यंत छान परतून घ्यायचं. त्यामुळे रश्श्याला छान तरी येते आणि रस्सा चविष्ट होतो. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी वाटणात घालते आणि वाटण चमच्याने पाण्यात एकजीव करते. आता 1 चमचा मीठ घालून घेते आणि शिजवलेल्या मटकीचं आळणी पाणी वाटणात घालून घेते आणि वाटी धुवून पाणी रश्श्यामध्ये घालते. त्यामुळे रस्सा थोडासा जास्त होईल. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि आता रश्श्याला चांगली 3 ते 4 उकळी काढून घेते. हे पहा, रश्श्याला छान उकळी आलेली आहे आणि वासही छान दरवळतोय. आता गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. इथे आपला मिसळचा महत्त्वाचा भाग तयार झाला आहे. आता मिसळ सर्व करते. ताटामध्ये कांदा, लिंबू ठेवला आहे, फरसण ठेवला आहे आणि शिजवलेली मटकीही ठेवलेली आहे. रस्सा ताटात वाढते. रस्सा बघा मंडळी, किती तरीदार झाला आहे आणि चवीलाही तेवढाच चविष्ट झालेला आहे. आता पाव ठेवते. मंडळी, आता हॉटेलसारखी मिसळ दिसते ना? अशी प्लेटिंग केली की मिसळ दिसायला अजून आकर्षक दिसते. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. आजची स्पेशल मिसळची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.